प्रकरणात आतापर्यंत वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुलेसह सहा आरोपी, टीप देणारा सिद्धार्थ सोनवणे असे अटकेत आहेत. आणखीन काही कनेक्शन आहेत का त्याचा तपास एस I T आणि सी I D कडून केला जातोय. तर दुसरीकडे विरोधक धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत. त्यात आता राजू शेट्टींनी मस्साजोग प्रकरणातील आरोपींचं नवीन कनेक्शन समोर आणलंय. ते काय म्हणाले ऐका.
वाल्मिक कराडांच्या बरोबर जे काही आरोपी आहेत किंवा जे संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये संशयित आहेत, हे सारे ऊस तोडणी मजूर पुरवणारे मुकादम आहेत. हा काय योगायोग असू दे, हेही मुख्यमंत्र्यांच्या मी लक्षात आणून दिलेलं आहे की हे इतके गुन्हेगार माजलेले आहेत की एका बाजूला मराठवाड्यामध्ये दादागिरी करतात, गुंडागर्दी करतात आणि दुसऱ्या बाजूला पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या सुद्धा साखर कारखान्यांना ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना ऊस तोडणी मजूर पुरवण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख अशा प्रकारे ॲडव्हान्सेस घेतात, मजूर पुरवत नाहीत आणि पैशाची परत मागणी केल्यानंतर त्यांना बेदम मारहाण केली जाते. अशा चार पाच वाहतूकदारांचे आतापर्यंत खून झालेले आहेत. तेव्हा यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी हा हा जो करार आहे ऊस वाहतूक वाहतूकदार आणि ऊस मुकादम यांच्यातला करार जो आहे तो कराराचा जर भंग झाला तर त्याला आर्थिक गैरव्यवहाराच्या कायद्याखाली शासन झालं पाहिजे, तरच वाहतूकदारांना न्याय मिळेल, हे त्यांच्या लक्षात आणून दिलं.
संतोष देशमुख यांच्या हत्येत संशयित आहेत ते सारे ऊसतोड मजूर पुरवणारे मुकादम आहेत. हा योगायोग नाही हे देखील मुख्यमंत्र्यांच्या लक्षात मी आणून दिलं असं राजू शेट्टी म्हणाले. हे मुकादम ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली पैसे घेऊन मजूर पुरवत नाही. या पैशांची मागणी करणाऱ्या चार पाच ऊस वाहतूकदारांचे मारहाणीत खून झालेत असा आरोपही राजू शेट्टी यांनी केला. एका कार्यक्रमात ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटले. त्यानंतर राजू शेट्टी यांनी हा नवीनच मुद्दा उपस्थित केल्याने याची चर्चा रंगली आहे.